मी प्रकाश गणपत मोदे, हेडमास्तर म्हणून श्री विक्रमसिंह गुरुजी, विक्रमसिंह शुरजी गुरुकुल टेक्निकल हायस्कूल येथे हेडमास्तर म्हणून 10/7/95ला रुजू झालो होतो. तिथेच ज्युनियर कॉलेज देखील अटॅच असल्यामुळे मला प्रिन्सिपॉलचा देखील चार्ज होता आणि श्री गौतम कुमार वाडीलाल गांधी इंडस्ट्रियल सेंटर देखील मॅनेजमेंट म्हणजे मुंबई प्रदेश आर्यविद्या चालवते, त्याचा चार्ज देखील मला दिला होता, पण त्याचा मला काही मोबदला दिला नाही. नंतर 20 ऑक्टोबर 2000ला एक GR आला. त्या GRनुसार आम्हाला उपप्राचार्य पद मिळालं होतं. ते उपप्राचार्यपद फक्त सिनियर माणसाला द्यावं असा GR होता. त्या GRप्रमाणे मी सिनियर माणसाचं नाव प्रपोज केलं, पण मॅनेजमेंटने ते टर्न डाऊन केलं, कारण तो मुस्लिम होता, त्यांना तो नको होता. मग त्यांनी ज्युनियर ठेवायला सांगितलं. मी म्हटलं मला करता येत नाही. मग त्यांनी त्यांच्या मर्जीने ज्युनियर ठेवला. त्याचं प्रपोजल त्यांनी स्वतःच पाठवलं आणि ते रिजेक्ट झालं, कारण डिपार्टमेंटला माहीत होतं सिनियरला द्यायचं, तो सिनियर नव्हता. त्याच्यानंतर जो सिनियर होता तो कोर्टात गेला आणि त्याच्यानंतर ते मान्य माझ्या मागे हॅरास करायला लागले, मेमोवर मेमो दिले. मग शेवट मला आरोपपत्र ठेवलं. आरोपपत्र ठेवल्यानंतर मला चार्जशीट दिली. चार्जशीटनंतर सस्पेंड केलं. 19/3/2020ला चार्जशीट दिली. 20/3/2003ला सस्पेंड केलं. त्याच्यानंतर मी बॉम्बे हायकोर्टला गेलो. बॉम्बे हायकोर्टमध्ये प्रकरण एक वर्ष चाललं, तोपर्यंत मला त्यांनी निर्वाह भत्ता देखील दिला नाही. शेवट ज्यावेळेस बॉम्बे हायकोर्टची ऑर्डर झाली 12/2/2004ला, त्यावेळेस त्यांनी मला पहिला निर्वाह भत्त्याचा तोही 50% दिला. त्याच्यानंतर एन्क्वायरी करून त्यांनी मला बडतर्फ केलं 27/1/2005ला. पण हायकोर्टने मला ते प्रोटेक्शन दिलं होतं की 15 दिवस ते ऑर्डर इम्प्लिमेंट करू शकणार नाही. त्याच्याविरुद्ध मी ट्रिब्युनलला गेलो. ट्रिब्युनलला मला 14/2/2005ला स्टे मिळाला, पण त्या स्टेनी मला जॉईन करून घेतलं नाही आणि परत त्यांनी रिट पिटिशन केलं बॉम्बे हायकोर्टला, जे डॉक्टर चंद्रचूडच्या समोर आलं. डॉक्टर चंद्रचूडनी स्टे वॅकेट केला आणि परत ट्रिब्युनलला री एन्क्वायरी करायला सांगितलं. म्हणजे असं डायरेक्ट ऑर्डर नव्हती, त्यांनी सांगितलं चार्जेस सबस्टिट्यूट करण्यासाठी अर्ज करायचा आणि असा अर्ज केला तर ट्रिब्युनलनी तो नियमाप्रमाणे डिसाईड करायचा. पण त्या आणि माझा ॲप पिटिशन डिसमिस केलं. मग त्याच्याविरुद्ध मी बॉम्बे हायकोर्टला गेलो आणि बॉम्बे हायकोर्टला माझं पिटिशन here झालं 28/2/2025ला.
तुमची महाविद्यालयाकडे एकूणच मागणी काय आहे थोडक्यात?
आता सगळंच मला मिळालं पाहिजे ना. आता बॉम्बे हायकोर्टने सध्या पेन्शनरी बेनिफिट द्यायला सांगितलेले आहेत फक्त, पण मी 2016ला रिटायर झालो. 2006ला जे माझं डिसमिसल झालं, त्याच्यानंतर बॉम्बे हायकोर्टने मला बॅकवेजेस डिनाय केलेले आहेत, फक्त पेन्शनरी बेनिफिट दिलेले आहेत. ते आता हे अशा पद्धतीने खाजगी विद्यालयं हे आपल्या शिक्षकांचा म्हणजे उगाच शिक्षकांना उगाच त्रास देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या आयुष्याची वाट लावतात. हे नको व्हायला, हेच समाजासाठी मला दाखवायचं आहे.